काय घेऊन चालले गाठोडं?
घासोड
इकडे बघा.
भजीनं घसोड गाड्या पहा बरं का.
खैरनार सर काय घेऊन चालले मुलीकडे?
एक घसाडो भाजी भाजीपाला थोडंसं पोरं खाऊ.
तुम्ही बघितलं का? आता आम्ही ना निखिलकडनं दीदीकडेच आलेलो आहे. तर दीदीसाठी छान असा भाजीपाला जो आपला चिखलोळचा आहे तो घेतलेला आहे. भारी वाटतं. रस्ता क्रॉस करायचा, मुलाकडे जायचं, रस्ता क्रॉस करून लगेच
मुलीकडे यायचं. अरे
Hello,
Hello, good morning, good morning.
Good morning. काय
हे काय पाणी भाज्या?
सकाळी सकाळी बाहेर काढलं आणि ते कांद्याची पात जरा मातीची होती, निवडून घेतली.
हे बघ खाऊ जोडगाला बाजारात टोस्ट काय
ए टोस्ट आणले बघ बाबांनी तुला. किती आणले? घे ना, घे ना, घे घे बेटा, तुझ्यासाठी आणले, घे घे.
हे टोस्ट घे घे घे.
तुला काय आणलं बाबाने सांग यांना.
काय आणलं?
टोस्ट आणले म्हणा. हे सर्व चिखलोळच्या झाडाचे चिक्कू आहेत आणि सर्व असा ताजा ताजा भाजीपाला पण आणलेला आहे.
thank you, thank you
याच्यात चिकवायची.
नाही नाही.
वानोळ्याबद्दल.
हे बघा अक्का आमचा जोडगाचा बाजार.
हं.
जोडग्याला माझा.
बाजार तर बघा तुम्ही.
हा, ठीक.
बसा अक्का, ठेवू आपण नंतर, बसा.
हा.
हे काय बघ नाही बघ, हे बघा वीस रुपयाला, वीस तीस रुपये.
अगं बाई,
काय ते?
मठाची डाळ
मटाची डाळ,
सगळे डाळी आणल्यात.
अय्यो,
हे बघ,
हरभरा हरभरे
अरे
मठाची डाळ,
वीस रुपयाला.
बापरे, अरे बापरे.
हरभरा,
हे बघा ही एक डाळ वीस रुपयाला सगळे.
हा हा हा, वीस रुपयाला.
सगळं गावरानी. आणि
हे बघ मठ
अरे बापरे.
जबरदस्त.
दोन भाज्या होतात अगं, आरामात होतात.
मग मूग,
मग
वीस रुपये.
अरे वा, छान.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ
हे घे, हे घे, तू पकड.
अय्यो.
मुगाची डाळ,
अगं बाई,
चवळीची डाळ नाही आणली आपण ना नेमकी?
हाय हाय.
आणली आणली.
हे काय, हे काय?
डाळ नाही, डाळ
चवळ्या
अच्छा, हा हा हा
चवळ्या,
डाळ पण होती. तुला आवडते ना ती?
हा.
भारी आहे ना, भारी आहे ना भाऊ.
चवळी डाळ खिचडीला मस्त लागते चवळी डाळ
हा.
मला भाजी आवडते, मला चवळीची डाळ
का.
तिला भाजी आवडते.
आवडते.
डाळ आवडते.
हा.
हा, चवळी आवडते.
चवळी आवडते.
वीस रुपयाला भारी वाटतं की नाही?
वीस रुपयाला.
एक नंबर.
हा किती आहे?
नाही नाही सडत नाही ही भाजी
पण पाहिली होती.
हा.
कॉटनच्या कपड्यामध्ये.
अरे बाजी, माहेरना वानोळा शेठ.
हा.
आता हे ठेवच नाही.
<laughs>
आज ना दीदीला करायचे होते शेंगोळे, कुळथाचे शेंगोळे. तर त्याच्यासाठी ती म्हणे मम्मी करून दे म्हणे, तू म्हणे छान लागतात, लहानपणीच्या आठवणी येत आहेत म्हणे. मग कुळथाचं पीठ होतं तिच्याकडे, सात आठ हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या असा ठेचा दळून घेतला, चांगला बारीक दळायचा मात्र. दोन वाट्या कुळथाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हा अर्धा ठेचा घातला आणि अर्धा नंतर वापरणारे म्हटलं. आता याच्यामध्ये घातलं एक चमचाभर जिरं घातलं, हळद घातली एक चमचाभर, आणि ही शेंगदाणे ना अर्धी वाटी चांगले भाजून घेतले, खरपूस भाजून घ्यायचे, ते असे थोडेसे जाडसर दळायचे. त्यातलं अर्ध दाण्याचं कूट मी घातलं पिठामध्ये आणि ह्या आता पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता दोन वाटीला आपण जसं मीठ घालू ना चव लागण्यासाठी, दशम्यांना जसं आपण मिळ मळतो ना त्याप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम कडक असं मळून घ्यायचं, जास्त असं पातळ मळायचं नाही. हे बघा अगदी पुऱ्यांपेक्षा थोडंसं कडक असं मळायचं, म्हणजे ना हे शेंगोळे खूप छान असे शिजतात पण, म्हणजे गळत नाही पाण्यामध्ये. आता तेल घातलं पातेल्यामध्ये, तीन पळ्या तेल, एक चमचा जिरं आणि ठेचा उरलेला घातला. फोडणी जळू नये म्हणून एक ग्लास पाणी घातलं, नंतर दोन लिटर पाणी घातलं एक पातेलभर जवळ. पुन्हा आपण या पाण्यामध्ये पण मीठ घातलं, कारण ना पाणी भरपूर वापरले तर मीठ लागणारच. तर आता हळद घातली. आता ह्या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि उरलेला अर्ध दाण्याचं कूट घालून घ्यायचं. आणि तिकडे उकळी येते तोपर्यंत ना शेंगोळे तयार करून घ्यायचे, अशा हातावर घ्यायचे आणि काही नाही, एकदम सोपं पद्धतीने आहे. हे बघा असे. आता इथे मी सगळे शेंगोळे तयार करून घेते. मग ते कसं उकळी आईच तर आपले शेंगोळे बरोबर करून होतात. आणि थोडंसं पीठ मात्र यातलं उरवायचं बरं का, पुन्हा ते कशाला वापरायचं ते बघूया. बघा आता छान खळखळ उकळी आल्यानंतर मला कमी वाटलं पाणी, पुन्हा मी एक ग्लास पाणी घातलं, घट्ट होऊ नये म्हणून. तर अडीच लिटर पाणी एकूण मी वापरलं. उकळी आल्यानंतर ना आपण तयार केलेले सर्व शेंगोळे याच्यात घालून घेतले आणि थोडंसं पीठ शिल्लक राहू दिलं होतं, त्याला थोडं पाणी घालून ना पातळ करून घेतलं, म्हणजे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलं आणि असं पातळ पातळ करून घेतलं त्याला, म्हणजे आळण तयार केलं कुळथाच्याच पिठाचं, मळलेल्या पिठाचं, त्यामुळे चव खूप छान येते आपल्या ह्या रशाला कुळथाच्या. आता हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि नंतर चांगलं सात ते आठ मिनिट मस्त असं शिजू द्यायचं मीडियम फ्लेमवर. आपले मस्त असे कुळथाचे शेंगोळे तयार झालेले आहेत बघा. शहरमधल्या म्हण्या पुरी जर दखतील म्हणतं शेंगोळा जर करानं माहीत नशी तर म्हणूनच पूर्ण रेसिपी मी आपला ह्या व्लॉगमा सांगेल शे बरं का. तर शेंगोळा आपला तयार होई जाईल शेतस. तर आता आमनी बी निघाणी वेळ होई गई.
हम्म.
आणि बिर्याणी आहे ताईंकडची बिर्याणी.
शेंगोळे, ज्वारीची भाकरी आणि बिर्याणी. शेंगोळे, बिर्याणी आणि याच्यात भाकरी आहे. ठेवू काय काय ठेवू पहिले?
अगोदर अ, बी अ, शेंगोळेचं ठेव खाली सगळ्या.
हे धरेल ना का हे? धरू का?
धरेल धरेल मग. लॉक आहे ना, झिप लॉक.
चालेल. हो हो.
चला
हम्म.
चला.
छान.
कशी येते ग माझी बाबा
आम्हाला
कशी येते ग बाई माझी शो.
चला, सगळा डबा घेऊन चला दादू.
चला तो कडून डबा घेऊन चाललो.
Bye bye
bye करा, बाय कर.
इस गली इस गली से उस गली.
इस गली से उस गली, रस्ता क्रॉस करून चला.
बाय Bye.
Bye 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 bye.
पुण्यात आलं ना तर वेळ आणि दिवस कुठे निघून जातो कळत नाही. लहान मुलांमध्ये ना खूप असं छान वाटतं आणि लहान झाल्यासारखं वाटतं, मोठंही झाल्यासारखं वाटतं, म्हणजे सगळं अगदी मजा येते आपल्या पोरांमध्ये. आणि संध्याकाळी मस्त असं सेलिब्रेशन करायला आलेलो आहोत. तर नैनिशाच्या मम्मीचा वाढदिवस आहे, म्हणजे माझ्या बहीणबाईंचा वाढदिवस आहे आज.
आली आहे ना,
नाही रे, मोबाईल घेतला आता हातात दोन सेकंद झाले.
तो थकलाय, ते थकला पण आहे तो, थकला पण आहे.
खायला गेलो आम्ही, पूर्ण दिवस इथेच गेला आमचा, दोन वाजले.
हो मग बरोबर आहे.
मग जेवला आणि आम्ही कात्रजला गेलो.
तिथे खेळावं पण लागला ना.
हा, आणि कात्रजला पण तेवढा खेळला नाही तो, कारण तो थकलाच होता, थकलाच होता तो.
बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल,
कारण पहिले
कसं वाटतंय बर्थडेच्या दिवशी? How was your day?
अजून राहिला बरं काय.
हॅलो.
असा कर ना केस, अशा कर ना.
पुण्याला आल्यापासून ना सारखं वाढदिवस सेलिब्रेशन चालू आहे. तर आता आहे वाढदिवस माझ्या विहीनबाई, तुम्ही आता बघितलंच मगाशी, त्यांचा वाढदिवस आहे.
केव्हा तुम्हाला ओळख झाली?
तर आम्ही मस्त सेलिब्रेशन करायला आलेलो आहोत. तर आता वाढदिवसाचा केक कट होणार आहे, बघूया.
बिर्याणी खाल्ली का तू रात्री? अद्वैत वरती वगैरे
Sparkle नाही का?
काय
टिश्यू पेपर.
टिश्यू पेपर
हा, दोघांमध्ये घ्या. व्हिडिओ. आले बाबुलू.
हात मारून घेतात.
हॅपी बर्थडे
अरे व्हिडिओ ऍक्शन ऍक्शन करा फक्त.
झाला नाही त्यांच्याकडनं.
ऍक्शन ऍक्टिंग करायची.
हा, ऍक्शन करा.
मोठा करा.
घ्या खाऊन तेवढा आता.
झालं झालं.
Happy birthday.
हा
हा.
हा बस.
साईज मध्ये इश्यू आला तर आपण
चपाती नको तुला?
हो येतोय ना
सगळ्यांची चपाती आहे. दहीवाला पण घेऊन ये. दहीवाला म्हणजे दहीवाला म्हणजे अरे भूक भूक लागली.
दहीवाला काय मग
बस बाबू माझ्या, चला.
वाढदिवस खूप छान साजरा झाला, पण एकच हुरहुर वाटते, अक्का नाही आलेल्या आहेत, म्हणजे दीदीच्या सासूबाई, त्यांनाही बरं नाही आणि आर्यालाही थोडंसं बरं नसल्यामुळे त्या घरी थांबल्या आहेत.
मला पुण्याला येऊन खूप कंटेंट मिळाला.
काय मिळालं?
सगळे कंटेंट मिळाले ना. काल सिद्धूचा वाढदिवस, आज बहिणींचा वाढदिवस.
हा, कंटेंट.
आता उद्या काय बनवताय सकाळी?
उद्या आहे ना बोलणार, उद्या सकाळी सकाळी बघू ना काय शेंगोळे आवडले शेंगोळे आवडले होते का?
मी लोकांना सांगतोय, माझी सासूबाई येते इकडे राहायला. रोज काय ना काय
एक नंबर.
तर सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. बाय.